तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक नवीन माहिती या ठिकाणी देणार आहे. तर ते माहिती देण्याचं कारण असं आहे मित्रांनो की आपल्या बऱ्याचशा एम एस एफ जवानांना जाणून घ्यायचे आहे की त्यांच्या जिल्ह्यामध्ये किती आस्थापना आहे आहे व कोणकोणत्या आस्थापना व त्या ठिकाणी टोटल किती आपले जवान कार्यरत आहे. तर याचीच माहिती मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. मला बऱ्याचशा आपल्या मित्रांनी कमेंटच्या माध्यमातून सुद्धा विचारलं होतं आणि मी त्यांना त्यांना त्या ठिकाणी त्यांचे प्रश्नाचे उत्तरसुद्धा त्या ठिकाणी दिलं. त्यांना सांगितलं मी को किती आस्थापना आहे आपापल्या जिल्ह्यामध्ये, असे बऱ्याचशा आपल्या मित्रांनी मला विचारलं होतं. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये एक माहिती सांगणार आहे की तुम्हीसुद्धा तुमच्या जिल्ह्यामध्ये किती आस्थापना आहे तर ते तुम्ही स्वतः चेक करू शकता. तर चला मित्रांनो, तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, तुम्ही इथं स्क्रीनवर बघू शकता. हे बघा, तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे तर तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे किंवा गुगल ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये जाऊन तुम्हाला सर्च करायचं आहे मित्रांनो. इथे बघू शकता एम एस एफ, या ठिकाणी एम एस एफ टाका किंवा Maharashtra security force टाका किंवा एम एस एफ force टाका. तर ते या ठिकाणी तुम्ही इथे सर्च मारल्यानंतर मित्रांनो थोडंसं खाली जायचं आणि त्या ठिकाणी बघायचं. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, ही वेबसाईट ओपन करायची तुम्हाला. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशन याचं होम पेज आहे मित्रांनो. तर या ठिकाणी समोर बघा, इथे होम लिहिलेलं आहे. तर हे होम पेजची वेबसाईट आहे मित्रांनो, ही ओपन करायची. हे बघा, ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी असं पेज ओपन होईल मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे मेनूमध्ये जायचं आहे. हे पण तुम्हाला इथे दाखवतो मित्रांनो, इथे मेनूवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो या ठिकाणी. त्यानंतर मेनूवरती क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो मेनूवरती क्लिक केल्यानंतर मेनूवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात खाली यायचं आहे मित्रांनो. तुम्ही इथं येऊन इथं या ठिकाणी बघा भाषा पण चेंज करू शकता. या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश हवी असली तर इंग्लिश घेऊ शकता, मराठी पाहिजे असेल तर मराठी घेऊ शकता. हे बघा, इथं या कोपऱ्यामध्ये ऑप्शन दिलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही एम एस एफ संदर्भात बरीचशी माहिती ह्या वेबसाईटवरती घेऊ शकता मित्रांनो, आपल्या ऑफिसची ऑफिशियल वेबसाईट ही. तर यामध्ये तुम्ही बघू शकता इथं हे बघा, या ठिकाणी ऑप्शन दिलेलं आहे आमचे ग्राहक. हे बघा मित्रांनो, हे आमचे ग्राहक जे तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी काय दिलेलं आहे तर जिल्हा नि जिल्हा शहर निहाय ग्राहक. तर आता आपल्या महाराष्ट्रातले सर्वचे सर्व जिल्हे या ठिकाणी उपलब्ध झालेले, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा नकाशा या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही आता ज्या पण ऑप्शनवरती क्लिक कराल, म्हणजे ज्या पण जिल्ह्यावरती क्लिक कराल तर त्या ठिकाणच्या टोटल आस्थापना आणि टोटल मॅनपॉवर त्या ठिकाणी किती आहे तर तुम्ही तिथे बघू शकता. आता मी या ठिकाणी बघा मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यावरती क्लिक करून तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता अहमदनगर जिल्ह्यावरती क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता, इथं काय आलं, टोटल क्लायंट चार आणि टोटल मॅनपॉवर एकशे नऊ. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि तुम्ही या ठिक कोणकोणत्या आस्थापना आहे त्या पण बघू शकता. सिम्पली याला तुम्हाला वरती स्वाईप करायचं आहे. हे बघा, खाली तुम्हाला सर्व दिसेल या ठिकाणी अंक क्रमांक, कंपनीचे नाव आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांची संख्या. तर अशा प्रकारे तुमच्या जिल्ह्यामध्ये किती पॉईंट आहे मित्रांनो, तर तुम्ही चेक करू शकता. अजून तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, छत्रपती संभाजीनगरवरती मी क्लिक केलं आहे. आता या ठिकाणी बघा, छत्रपती संभाजीनगरला टोटल क्लायंट सात म्हणजे टोटल आस्थापना सात आणि टोटल मॅनपॉवर या ठिकाणी दोनशे सत्याहत्तर आहे. तर कोणकोणते आहे तर तुम्ही इथे पण इथं बघू शकता. या ठिकाणी मिनी फॉरेन्सिक लॅब, त्यानंतर एम एस आर डी समृद्धी महामार्ग, म्हणजे अशा बऱ्याचशा आस्थापना आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता मित्रांनो तुमच्या जिल्ह्यामध्ये किती आस्थापना आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे सर्वात जास्त आस्थापना आहे मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, ठाणे या साईडलाच आहे. तर मित्रांनो, हीच माहिती तुम्हाला द्यायची होती. ही माहिती देण्याचं कारण असं आहे की आपल्याला बऱ्याचशा मित्रांनी विचारलं होतं मला, तर त्यामुळं म्हटलं मी तुम्हाला डायरेक्ट तुम्ही तुमच्या हाताने चेक करू शकता, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. आणि कमेंटच्या माध्यमातून सांगा मित्रांनो मला तुम्ही कोणत्या जिल्ह्यातले आहात आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये किती आस्थापना आहेत. तर भेटूया मित्रांनो नवीन आस्थापनानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.